नमस्कार, आपण पाहतात RT news 24 HD. Umri नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. नांदेड जिल्ह्यातील उमरी येथील दिनांक 13 जानेवारी 2026 रोजी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या आदेशानुसार लोहा मतदारसंघाचे आमदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नांदेड जिल्हा दक्षिण अध्यक्ष शिवराज पाटील होटाळकर, शिरीषभाऊ गोरठेकर यांच्या उपस्थित नगरपरिषदपदी सौ शकुंतला भगवानराव मुद्दीराज व नगरपरिषद उपाध्यक्षपदी कैलासभाऊ श्रीनिवासराव गोरठेकर यांची निवड करण्यात आली. यावेळी आपले मनोगत व्यक्त करीत आहेत उमरी नगरपरिषद उपाध्यक्ष कैलासभाऊ देशमुख गोरठेकर.
या कार्यक्रमाला, पदग्रहण कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित असलेले आमचे काका माननीय प्रताप पाटील चिखलीकर काका, या प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेले शिवराज पाटील होटाळकर मामा, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित बाळासाहेब पाटील रावणगावकर काका, जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि गोरठेकर परिवारातले प्रमुख भाऊसाहेब देशमुख गोरठेकर, नाना दासकाका आणि शिरीष भाऊ देशमुख गोरठेकर, सभापती पंचायत समिती, आदरणीय व्यासपीठ कागडे मॅडम, जिल्हा परिषद सदस्य, आमचे आजोबा आदरणीय कारलेकर आजोबा, माझ्यासोबत नवनिर्वाचित आलेले सगळे नगरसेवक, नगरसेविका आणि समोर मला आशीर्वाद देण्यासाठी माझ्या वडिलावर, माझ्या आजोबावर प्रेम करणारे सर्व माझे कुटुंब प्रमुख आदित्य बंधू आणि भगिनींनो, आज काका इतिहासामध्ये पहिल्यांदा उमरी नगरपालिका 1942ला स्थापन झाली, पूर्व पालिका म्हणतात. या पालिकेमध्ये व्यंकटलालजी रामचंद्र सारडा हे पहिले नगराध्यक्ष होते आणि आज जे आपले राष्ट्रवादीचे आदरणीय 26वे नगराध्यक्ष म्हणून शकुंतलाताई भगवान मोदीराज यांना आपण विराजमान केलेले आहे. या पूर्वच्या काळानंतर माझे आदरानं नाव घ्यावं लागते मला, नरसिंहराव गोविंदराव देशमुख यांनी या नगरपालिकेचा 24 वर्ष कारभार केला.
त्याच्यानंतर आदरानं नाव घ्यावं लागते मला, राजेश देशमुख तळेगावकर यांनी याच्यानंतर या कारभार केला या. आणि त्याच्यानंतर पूर्वपासून माझ्या घराण्यासोबत असलेले सारडा परिवार आणि आज मला सगळे आमच्या उमरीतले म्हणतात king maker, king maker Pravin Sarda यांचं बी मला आदरानं नाव घ्यावं लागेल, कारण की पूर्व त्यांचे आजोबा होते आणि आता माझ्यासोबत काम करत आहेत. आज आम्ही तिसरी पिढी एका घराण्यानं एका जागी आलेले आहे. आणि एक उमरीकरांनी माझ्यावर जे विश्वास टाकला काका या इलेक्शन मध्ये की उमरीचा विकास, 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 4 वर्षापासून इथला विकास कुठेतरी थांबला होता. नंतर 4 ते 5व्या वर्षी इलेक्शन लागलं आणि इलेक्शन लागल्यानंतर सत्ता मायबाप जनता हे कुठंतरी तुमच्या आशीर्वादाने, माझ्या वडिलांच्या, आजोबाच्या, आदरणीय राजेश देशमुख असतील, नरसिंहराव देशमुख असतील, सर्वांच्या आदरानं माझ्या हातात दिली. आज सांगायला खूप आनंद होतोय की आज माझे वडील नाही, मी नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष होण्यासाठी, कारण की लोकांनी वडिलांना एकच सांगलं होतं, जोपर्यंत लोकांनी तुला म्हणणार नाहीत की तुला तिकीट दे, तोपर्यंत मी तुला तिकीट देणार नाही. परंतु वडील रूपी काका असतील, इथले सर्व म्हणजे मायबाप, वडिलांनंतर मला छत्र देणारे सर्व जनता आहे. एक वडिलाचा हात गेला तर एवढे सगळे वडिलाप्रमाणे माझ्यासोबत उभा टाकून मला देह खचू दिला नाही आणि मला निवडून आणायचं काम हे जनता केले ते आहे. आणि आज मग माझ्या दृष्टिकोनातून ज्या दिवशी मी या नगरपालिकेचा 1 रुपया खाईल तुमचा, त्या दिवशी माझा राजीनामा तुम्ही येऊन घेऊन जा. माझ्या वडिलांना एवढंच सांगलं की आपल्याला वडिलांना आजोबांना बकळ दिलं, तू कोणाचे पैसे खालास तर हे जनता तुला बुटानं मारल, जनतेचं काम केलं तर तुला डोक्यावर घेऊन नाचल.
आणि या कार्यक्रमासाठी वडील बघत असतील, माझे एवढे सहकारी, माझे मित्र, माझ्या पोराला आशीर्वाद देण्यासाठी तुम्ही माझ्यासाठी इथं जमलेले आहे. आणि माझं पहिलं ध्येय असेल, 2022ला आमच्या नगरपालिकेनं 700 घरकुल लाभार्थी देण्यात आलेले आहेत काका. माझ्या उमरी नगरपालिकेत महाराष्ट्रात सुरू झालेली 2.0, 15 ऑगस्ट 2024 पासून सुरुवात झालेली योजना हे आता नवीन रूपात आलेली आहे. पहिले 1.0 होती, आता हे 2.0 झालेली आहे. त्या योजनेचा लाभ घेण्यासाठी सगळ्यात लई प्रयत्न करायचं काम मी करणार. आणि ज्या नागरिकांना घरकुल बांधकाम करण्यासाठी इच्छुक असतील नागरिक, बीएलसी मार्फत अंतर्गत घरकुलाचे लाभ देण्यासाठी आम्ही सदैव तत्पर आहोत. आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा माझ्या वडिलांचा, ज्या लोकांना सरकारी जागेवर घरकुल घर नाही आहेत, त्या लोकांना घरकुल मिळवून द्यायचं पहिलं ध्येय आमचं राहील. ज्या लोकांनी सरकारी जागेवर बसलेत त्यांना घरकुल करून द्यायचं काम हे उमरी नगरपालिका करणार, हे आज तुम्हाला अभिवचन देतो माझ्या मार्फत. रामनगर असेल, खालसा 10 मजला वार्ड असेल आणि जिथं जिथं गायरान जमीन आहे तिथं तिथं लोक बसलेत, त्यांना जमीन द्यायचं काम आणि आमचं राहणार आहे. ज्या जागी स्वतः जागा नाहीत त्यांना AHP अंतर्गत म्हाडा नवीन 1 BHK, 2 BHK सुचल घरकुल देण्याचे आमचे मानस आहे. आणि या नगरपालिकेमध्ये ज्या दिवशी आमचा अध्यक्षांना पदभार स्वीकारला, तिथं सहा पंप बंद होते. त्या दिवशीपासून आम्ही आतापर्यंत चार पंप चालू केलेले आहेत आणि दोन पंप प्रोसेसिंग मध्ये आहेत, ते बी चालू होऊन जातील एका दोन दिवसात. आणि जेवढे जेवढे लाईट बंद झाले ते होते, अख्ख्या 15 दिवसामध्ये तेवढे तेवढे लाईट चालू करायचं काम आम्हाला 6 महिने वेळ द्या, आम्ही तुम्हाला कोणी मॉडेल उमरी करून दाखवल्याशिवाय राहणार नाही. याच ठिकाणी तुमची सभा घेऊन मीच तुम्हाला उत्तर देण्यासाठी तयार होईल. 6 महिने जे प्रशासनाच्या काळामध्ये जे गोंधळ झाला त्याला निपटायला कमीत कमी 6 महिने लागणार आहे. 6 महिन्यानंतर तुम्ही बघा उमरीचा कायापालट झालं ते असत. आणि उमरीकरांना आज शपथ देतो की तुमचं कोणतंच काम राहणार नाही. आज प्रताप काका सोबत वचन देतो, काका तुम्हाला आम्हाला घेऊन चाला लागणार आहे. आम्हाला इथं खूप लोक आम्हाला काय काय त्रास झाला, निधीसाठी कमी पडता पडू देणार, तुम्ही निधी कमी पडू देणार नाही हे मला अभिवचन आहे. आणि या कार्यकाळामध्ये मला काही गोष्टी बोलायच्या आहेत. ते आता एक म्हणजे अशी घटना झाली की गोरठेकर परिवार, काही जर व्हिडिओ व्हायरल झाला गोरठेकरांचा, गोरठेकर म्हणजे बाबा बापूसाहेब, बाबासाहेब, भाऊसाहेब, सुभाष नाना, दासराव किंवा कैलास गोरठेकर, शिरीष गोरठेकर नसून हे सगळी जनता एक घर नाही, आमचं हे पूर्ण उमरी तालुका म्हणजे गोरठेकर परिवार आहे. त्या शाण्याला कळायला पाहिजे की गोरठेकर हे एवढेच नाव नाही, हे इथं बसलेला माणूस म्हणजे गोरठेकरांच्या घरचा एक सदस्य आहे. पुढच्यांनी लक्षात ठेवावं. आणि गोरठेकरांनी देशमुख देशमुख, अरे तुला शिक्षक कोण केलं? बाबासाहेबांचे उपकार मान, तू शिक्षक म्हणून घेतोस नावाला. अरे देशमुख हे पदवी आहे, माझं आडनाव काढ सावंत आहे, सावंत आहे माझं आडनाव. आणि देशमुख देशमुख म्हणाला, हे घर हे गोरठेकर घर एक नसून, हे एवढे सदस्य नसून इथला हर एक जण माझ्या गोरठेकर घराण्याचा एक पाईक आहे. आणि गोरठेकराला तू खेटला आणि ते बी केडी बॉसला खेटलास. आज तुला चॅलेंज करतो, मागी माझा काका बसून आहे आमदार, आमदारापर्यंत जाऊच देणार नाही.
तिथं तर जाणार नाही. तुम्हाला माहित आहे की नाही की याला खेटलाय, नंतर अजितदादाला जाऊन मला फोन लावा लावलाय की मी माफ करा, मला चुकलो. आणि इथं सांगायला दिलं, अरे तुझी एक मिनिट राहायची अवकाश झाली नाही. माझ्या पीए माझ्या घरासमोर होता, तू त्याला काही करू शकला नाहीस, माझ्यापर्यंत लई दूर राहिलं नाही. म्हणजे गोरटेवालेच बघून घेतील तुला. आणि काय म्हणाला, 20-20 बॉडीगार्ड ठेव. अरे 20 नाही, 100 बॉडीगार्ड ठेव, एकटा कैलास गोरठेकर कुठंही यायला तयार आहे. तू काय धमकी देतोस? नाही ना, आज बोलायचं म्हणजे बोलायचं, संयम ठेवायचं नाही. इतक्या दिवस संयम ठेवलो, आता मला लोकांनी केडी बॉस केलं आणि त्या नगरपालिकेत बसवलं. त्यांना केडी बॉस कसा आहे हे कळण्यासाठी, त्यांना कळण्यासाठी आणि केडी बॉस कशामुळे म्हणतात? सुखात केडी बॉस आहे, दुःखात केडी बॉस आहे. कोणाला अन्याय झाला तर केडी बॉस पुढे आहे तुमच्या, म्हणून मला केडी बॉस म्हणतात. मी नाव टाकले ते नाही, मला जनतेनं नाव दिलेलं आहे. म्हणतात ना, नए सफर में खामोशी को अपनाना, मैंने नए सफर में खामोशी को अपनाया मैंने. क्यों? बिना गलती से बहुत कुछ मैं बहुत सुना है मैंने. आणि मेरी हिम्मत को परखने की गुस्ताखी मत करना, पहले ही कई फसानों को रुख मोड़ चुका हूं मैंने. आणि या नगरपालिकेमध्ये आमचे दोन सदस्य पडले, आदरणीय अनिल लगनूरवार असतील आणि रफिक शेख असतील. त्यांना डगमगायचं काही कारण नाही. आम्ही त्यांना घेऊन आमच्या फक्त मीटिंगमध्ये बसू शकत नाही, परंतु नगरपालिकेमध्ये त्या दोघांची बी आमच्या सीटला सीट, खुर्चीला खुर्ची लावून आम्ही त्यांना घेऊन कारभार करणार. त्याच्यानंतर आदरणीय आम्हाला इलेक्शन पिरियडमध्ये पांडुरंग देशमुख गोरठेकरांनी बी मदत केली, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानतो. आणि त्यानंतर किशोर गव्हाणे, त्यांनी बी मदत केली इलेक्शन पिरियडमध्ये. ऐन टाइमच्या वेळेस आमच्यामध्ये प्रवेश करून आम्हाला दुगणित केलं, त्याबद्दल मानतो. कांचन लोध म्हणून शिवसेनेकडे उभा होत्या, त्या ताईला बी मनापासून आभार मानतो की त्यांनी आम्हाला आमचा उत्साह वाढवला, आमच्या सोबत राहिल्या, त्याबद्दल त्यांचं बी मनापासून आभार मानतो. आणि सगळ्यात लई शेख शकील म्हणून आमचे वार्ड नंबर 2चे उमेदवार, त्यांनी काँग्रेसकडून होते, त्यांनी मला एक दिवस आधी येऊन स्पष्ट पाठिंबा दिला. आम्ही शकीलला कुठंच विसरणार नाही, आम्ही घेऊन चालल या ठिकाणी शब्द देतो. आणि जे राहिलेला विकास असेल ते पूर्णत्व करण्याची आमची जिम्मेदारी आहे. आणि ज्या ठिकाणी तुम्ही आम्हाला आशीर्वाद दिला, असाच आमच्या गोरठेकर परिवारावर तुमचं प्रेम राहू द्या, असंच काम करत राहू द्या, एवढं या ठिकाणी वचन देतो आणि लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि सगळ्यांचे हात जोडून पाया पडतो. तुमच्या आशीर्वादामुळं आज मला इथं बसण्याची संधी भेटल्याबद्दल मी तुमचे सगळ्यांचे आभार मानतो. आणि माझ्या नगरसेवक नगरसेविका मला उपाध्यक्ष केल्याबद्दल त्यांचे मी मनापासून आभार मानतो. माझं लांबलेलं भाषण थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.